आज आमच्या सातव्या वर्गाचा निरोप समारंभ सोडताना मला पण खूप दुःख होत आहे की आम्ही पण इथे पहिले पहिला वर्ग ते सातवीपर्यंत शिकलो आहे आणि आम्हाला शिक्षण पण मस्त मिळालं आणि आमचे शिक्षक पण चांगले होते आणि चांगले शिकवते. आणि मला मिळालेल्या ज्ञानाचा मी चांगला प्रयत्न करेन.
चंद्राहूनही जास्त, तेच तुमचे सूर्यचंद्राहूनही जास्त तुमच्या बोलण्यातच आहे जीवनाचे संपूर्ण शास्त्र. ज्ञानरूपी मार्गाच्या पराक्रमातून कळस गाठू प्रगतीचा, ज्ञानरूपी मार्गाच्या पराक्रमातून कळस गाठू प्रगतीचा, त्यासाठी मान आहे अध्यक्ष मार्गदर्शनाचा, त्यासाठी मान आहे अध्यक्ष मार्गदर्शनाचा. आजच्या कार्यक्रमाचे शाळेचे मुख्याध्यापक इंगळे सर यांनी आपले मार्गदर्शन करावे अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर काळे सर आपले मार्गदर्शन करेल असे मी त्यांना विनंती करते.
आजच्या स्नेहसंमेलन व बक्षीस वाटप या कार्यक्रमाला उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री संदीप गोरुपी, तसेच ग्रामपंचायत सदस्य श्री अश्विन भाऊ बोरुपी, वर्षाताई टेकोडे, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री इंगळे सर आणि वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांना आज निरोप देण्यात येत आहे. तुम्हाला जवळपास या शाळेत सात वर्ष झाली. या शाळेतून बरंच काही तुम्ही घेऊन समोर जाल. तो जो वसा आहे तो वसा तुम्ही निरंतर चालवाल. या गावाचं नाव तुम्ही रोशन कराल आणि तुमचं जे नाव आहे ते नाव जपाल, एवढीच तुमच्यापासून अपेक्षा बाळगतो आणि तुम्हाला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
या.